शहराच्या निमित्तानं या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आज आपल्या समवेत आहेत. त्यांचं मी सगळ्यांच्या वतीनं मी प्रथमतः स्वागत करतो. मंचावर उपस्थित असलेले भारतीय जनता पक्ष व महायुतीचे सगळे उमेदवार व तसेच भारतीय जनता पक्ष व महायुतीचे सगळे जिल्हाध्यक्ष व त्यांचे पदाधिकारी, सन्मान्य मंच, या या आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदींचं आज आपण सगळ्यांनी ज्याप्रमाणे जो जनसागर उसळला आहे त्यांच्या त्यांच्या भाषण ऐकण्यासाठी आपण सगळे उत्सुक आहात आणि त्यामुळं मी जास्त काही बोलणार नाही, पण या सोलापूरचा आवाज नरे आपल्या या दिल्लीपर्यंत जाण्यासाठी काहीतरी बोलावं लागणार आहे आणि ते बोलत राहणार. आपल्याला माहित आहे मोदीजींच्या प्रेरणेमुळं या आणि त्यांच्या नेतृत्वाखाली या देशाचा विकास व असंख्य कामे करून जनतेचा जीवन सुखमय केलं. आपण म्हणलं जात आहे विकास म्हणजेच मोदीजी, मोदीजी म्हणजेच विकास असं म्हणलं जात आहे. आणि या आणि त्यामुळं भारतीय जनता पक्षाचा लोकप्रियता एवढ्या मोठ्या प्रमाणात झाली आहे. तेच प्रेरणा घेऊन भारतीय जनता पक्षाचे सोलापूर विकासाचा विकासाची गंगा या सोलापुरात आणली. या सोलापूर जिल्ह्यात या आपण सगळे आपले भारतीय जनता पक्षाचे व मित्र पक्षाचे उमेदवार आपण सगळे निवडून देण्यासाठी उत्सुक आहात. पण आपल्याला सांगू इच्छितो, जिल्ह्यातील ज्या उमेदवार भाजपाचा आमदार निवडून आल्यावर जे जनतेला शब्द दिला ते आजपर्यंत पाळत आले आणि या आपल्या सगळ्यांच्या ज्या आपल्याला ज्या काही मूलभूत सुविधा असू द्या किंवा अनेक ज्या काही या सोलापूर जिल्ह्याचा विकासासाठी आम्ही सगळे कटिबद्ध राहणार आहोत. मी विजय देशमुख आपल्या लक्षात आणून देऊ इच्छितो, सोलापूर शहर मतदारसंघाने मला सलग चार वेळा निवडून दिलं. आज मी पाचव्यांदा तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद मागण्यासाठी आज मी तुमच्या समोर उभा आहे. मी गेल्या वीस वर्षामध्ये जी कामे केली आहेत त्याचा विचार करून मी जनता मला पुन्हा विक्रमी मताधिक्याने निवडून या विधानसभेत पाठवेल अशी मला खात्री वाटते. सोलापूरच्या पाण्याचा प्रश्न असू दे, या भाजपाने लक्ष दिलं आणि आणि या शहराच्या पाणी पुरवठ्यामध्ये एकोणीसशे पंच्याऐंशीला झालेली आहे. गेल्या चाळीस वर्षात शहराची वाढ झाली, पण पाणी पुरवठा ज्या एकोणीसशे पंच्याऐंशीला जी स्थिती होती ती स्थिती होतं. आज पाच दिवसाला सोलापूर शहराचा पाणी पाणी पुरवठा होतो, पण आता जी समांतर जलवाहिनी टाकलेली आहे ते नव्वद टक्के काम पूर्ण झालेलं आहे. लवकरात लवकर महिन्या दोन महिन्यामध्ये पूर्ण होईल आणि सोलापूर शहराला एक दिवसाआड पाणी मिळणार आहे. ही योजना पूर्ण होण्याच्या स्वरूपात आहे. स्मार्ट सिटीची योजना आपल्या आदरणीय नरेंद्रजी मोदींच्या ज्यांनी स्मार्ट सिटी आणलं त्या त्यांच्या त्यामुळे या सोलापूर शहराचं स्मार्ट सिटीमध्ये समावेश केलं आणि अकराशे कोटी रुपयेचं जवळपास नव्वद टक्के कामं या स्मार्ट सिटीचे पूर्ण झालेले आहेत. आपल्याला माहित आहे सोलापूरमध्ये माझ्या मतदारसंघात ज्या ब्रिटिशकालीन ज्या ड्रेनेज लाईन पिण्याच्या पाण्याचे होते ते आज सगळीकडे बदलून सगळीकडे सिमेंटचे रस्ते आणि सगळीकडे आपल्याला मूलभूत सुविधा निर्माण झालेली आहे. या आपल्याला माहित आहे या आपल्याला या स्मार्ट सिटीतून आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्टेडियम झालं व ब्रिटिशकालीन ज्या काही ड्रेनेज किंवा पिण्याचा पाईपलाईन होतं सगळ्याचे बदल करण्यात आलं. नॅशनल हायवे सोलापूर शहराला जोडणारा तुळजापूर सोलापूर, गाणगापूर सोलापूर, पंढरपूर सोलापूर, विजापूर सोलापूर, मंगळवेढा या चारी दिशांनी जाणारे रस्ते चौपदरी झाल्यामुळं कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, महाराष्ट्राची आराध्य दैवत विठू माऊली, गाणगापूरचे दत्त महाराज, अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज यांच्या दर्शनासाठी भाविकांची सोय झाली. पूर्वी दीड तास सोलापूरहून तुळजापूरला जायला वेळ लागत होतं, पण आता बंधू बंधू बहिणीनो मी सांगू इच्छितो केवळ वीस ते तीस मिनिटात तुम्हाला तुळजापूर आणि आपल्या अक्कलकोटला जाऊ शकता आणि पंढरपूरमध्ये एक तासामध्ये जा जाऊ शकता. ही विकास गंगा आपल्या या सोलापूर जिल्ह्याला झालं केवळ आपल्या देशाचे पंतप्रधान नवे नरेंद्र मोदींनी जी केंद्रात निधी दिलं त्यामुळं झालं. आम्ही विमानतळाचं काम पूर्ण केलं आणि असल्याने शहराच्या औद्योगिक विकासाला चालना मिळणार आहे. व तसे विशेष म्हणजे शहरात गोरगरिबांच्या लोकांसाठी व आरोग्याचा प्रश्न गंभीर होता आणि आपल्याकडे सिव्हिल हॉस्पिटल हा मेडिकल कॉलेजचा होता, दुसरं सिव्हिल हॉस्पिटल नव्हतं आणि त्या सिव्हिल हॉस्पिटलची मंजुरी युती सरकार असताना आपण मिळवली. आज शंभर खाट महिलांचं आणि शंभर खाट लहान मुलांचं सिव्हिल हॉस्पिटल आज चालू झालेलं आहे. अनेक या आपल्या या सर्वसामान्य गोरगरिबासाठी, या देशातल्या सर्वसामान्य माणसासाठी केंद्राने आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजीभाई मोदींनी अनेक आपल्यासाठी योजना आणल्या. आयुष्यमान भारत योजना, शेतकरी सन्मान योजना, उज्ज्वला गॅस योजना, राष्ट्रीय अन्न सुरक्षता योजना, पंतप्रधान सोयनिधी योजना, पंतप्रधान आवास योजना व तसेच विश्वकर्मा योजना असे अनेक जे आज सांगत बसल्यावर आपल्याला तासभर लागेल एवढी योजना आणल्या. या राज्यसभेत या आपल्या महाराष्ट्राच्या राज्यामध्ये या आपण माहीत आहे कोट्यवधी रुपये सिंचनासाठी खर्च केलं. आपल्याला माहित आहे की आज शेतकऱ्यांचं वीज बिल माफ केलं आणि शेतकऱ्यांना केवळ एक रुपयामध्ये शे-, पीक विमा काढण्याचा आपण बाकीचे पैसे आपण महाराष्ट्र शासन भरतोय. ही योजना आपल्या या, या देशाचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी आपल्या या देशाच्या शेतकऱ्यासाठी आणल्या. आणि, आणि आपल्याला माहित आहे, आ, मुख्यमंत्री सहायता योजनेतून आपल्याला अनेक कोट्यावधी रुपये आपल्या या, या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य गोरगरिबाला आरोग्य सेवा करण्यासाठी मिळतो. आणि एवढंच नाही तर आपल्याला सगळ्याला माहित आहे, बाल संगोपन योजना आणल्या, महिलांसाठी एस टीचं सवलत आणलं. आपण सगळ्या मा-, मी माझ्या माता बहिणीला सांगू इच्छितो, आज आपल्याला कुठेही देवधर्माला महाराष्ट्रामध्ये जायचं असलं तर आपण सगळे अर्ध्या तिकीटवर जाता. पूर्वी जेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी विरोधकांचं सरकार होतं तेव्हा एक रुपयाचंही सवलत आपल्याला दिलं जात नव्हतं. सर्वात मोठी योजना आणल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. आपल्या सगळ्या बहिणीचं मी खरंच मी कौतुक करतो. आज आपल्याला माहित आहे, ही योजना जेव्हा महाराष्ट्र शासनाने आणलं तेव्हा विरोधकांनी एवढा विरोध केला आणि ह्या योजना आणू नये म्हणून, हा योजना बंद पडावं म्हणून कोर्टात गेले, स्टे घेतलं. आज वेळ आलेली आहे. आज मी सगळ्या माझ्या माता बहिणी, माझ्या बहिणीला सांगू इच्छितो की यो-, ही योजना ज्यांनी ज्यांनी बंद करण्याचा, ज्याने, अ, करण्याचा प्रयत्न केलं, आपण सगळे.